नमस्कार मित्रांनो, तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑल ऑप्शन निवडा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग सुरू करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एरिक एरिक्सनच्या मनोसामाजिक विकासाच्या सिद्धांतात त्यांनी मानवी विकासासाठी 8 टप्पे मांडले आहेत. त्या टप्प्यांचा अभ्यास करणार आहोत. पहिला टप्पा, विश्वास विरुद्ध अविश्वास. हा टप्पा जन्मापासून 1 वर्षापर्यंत असतो. लहान मुले आपल्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी आई किंवा संरक्षक व्यक्तीवर पूर्णपणे अवलंबून असतात. जेव्हा त्यांच्या या गरजा पूर्ण होतात तेव्हा त्यांच्यात विश्वास निर्माण होतो. अन्यथा बालकांमध्ये अविश्वास आणि असुरक्षता निर्माण होऊ शकते. दुसरा टप्पा, स्वायत्तता विरुद्ध लाज. या टप्प्यात मुलांना स्वावलंबी होण्याची इच्छा असते. जर त्यांना अधिक नियंत्रित केले तर त्यांच्यात आत्मसंशय आणि लाज निर्माण होऊ शकते. तिसरा टप्पा, साहस विरुद्ध अपराध. या टप्प्यात मुले नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे ते साहसी होतात, पण अयशस्वी झाल्यास त्यांना अपराधी वाटते. चौथा टप्पा, मेहनत विरुद्ध हीनतेची भावना. या टप्प्यात मुलांमध्ये कौशल्य आणि कर्तृत्वाची जाणीव निर्माण होते. जर ते कमकुवत ठरले तर त्यांच्यात हीनतेची भावना निर्माण होते. पाचवा टप्पा, ओळख विरुद्ध गोंधळ. या टप्प्यात मुलं स्वतःची ओळख तयार करतात किंवा गोंधळलेले राहतात. सहावा टप्पा, जवळीकता विरुद्ध एकटेपणा. या टप्प्यात तारुण्यात नातेसंबंध निर्माण करण्याचे महत्त्व येते. जर ते अयशस्वी झाले तर त्यांना वेगळेपण आणि एकटेपण अनुभवता येते. सातवा टप्पा, उत्पादकता विरुद्ध ठप्पपणा. या टप्प्यात समाजासाठी काहीतरी देण्याची भावना तयार होते, पण समाजात काही योगदान दिले नाही तर एक प्रकारची ठप्पपणेची भावना निर्माण होते. आठवा टप्पा, अखेरीस जीवन विरुद्ध निराशा. या टप्प्यात वृद्ध म्हणून आपण आपल्या जीवनातील प्रामाणिकपणा आणि कामगिरीचा विचार करतो. जर आपल्याला पूर्ण झाल्यासारखे वाटत नसेल तर आपल्याला निराशा येऊ शकते. अशा प्रकारे एरिक्सच्या मनोसामाजिक विकासाचे 8 टप्पे स्पष्ट केलेले आहेत. या टप्प्यांमध्ये व्यक्तीच्या वयाप्रमाणे जशी शारीरिक बदल होतात त्याचप्रमाणे मनोसामाजिक विकासाचे टप्पे विकसित होत असतात. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.